छत्रपती संभाजीनगर शहरातील भावसिंगपुरा परिसरातील पेठेनगर आणि संकेतनगर येथील विविध नागरी समस्यांची पाहणी आज महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी केली आहे आणि स्थानिक नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या सोडविण्याचे त्यांनी आश्वासन दिले. छत्रपती संभाजीनगर शहरातील भावसिंगपुरा पेठेनगर परिसरामध्ये नव्याने अनेक नवीन वसाहती निर्माण झाल्या आहेत, तर जुन्या पेठेनगर, संकेतनगर या भागामध्ये आजही मूलभूत अनेक समस्या या कायम आहेत. याविषयी अनेक वेळा स्थानिक माजी नगरसेवक आणि नागरिकांनी महानगरपालिका प्रशासनाला निवेदन देऊन मागणी करण्यात आली होती. गेल्या तीन वर्षांपेक्षा जास्त कालावधीपासून महानगरपालिकेमध्ये प्रशासक असल्याने स्थानिक पातळीवर नगरसेवक नसल्याने अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. माजी नगरसेवकांनी आपल्या स्तरावर आमदार, खासदार आणि इतर निधीमधून तसेच महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं अनेक विकास कामे केली. यात प्रलंबित रखडलेले रस्ते, पाणी हे काम देखील होतं. परंतु अनेक भागातील नवीन वसाहती स्थापन झाल्याने या सुविधा कमी पडत असल्याचं दिसून येत आहे. सध्या पेठेनगर, संकेतनगर, श्रावस्ती नगर या भागांमध्ये पाणी, ड्रेनेज, नवीन रस्ते, पथदिवे, प्रलंबित डीपी रस्ते, अन्य सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. यावर महानगरपालिका आयुक्त यांनी नवीन मिटमिटा पडेगाव ड्रेनेज लाईन निविदांमध्ये या भागांची समस्या दूर होईल, तसेच येत्या नवीन नऊशे मीटर व्यासाच्या जलवाहिनीचं काम पूर्ण झाले की पाण्याची समस्याही दूर होईल आणि इतर सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल असे आश्वासन आयुक्तांनी दिले. परंतु ज्या भागातून महानगरपालिकेला मालमत्ता कर मिळणार नाही तिकडे विकास कामे होणार नाही असे स्पष्ट शब्दात सांगितलं आहे. यावेळी माजी नगरसेवक कृष्णा बनकर, महानगरपालिका मुख्य कार्यकारी अभियंता ए बी देशमुख, महानगरपालिका उपायुक्त सोमनाथ जाधव, सहाय्यक नगर रचना अधिकारी मनोज गर्जे, कार्यकारी अभियंता राजीव संधा, अभियंता फारुख खान, वॉर्ड अधिकारी संजय सुरडकर, मालमत्ता अधिकारी संजय चांबले यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.